नमस्कार. आज आपण ऐकणार आहोत गोष्ट कोल्हा आणि नगाऱ्याची. एकदा एक कोल्हा भुकेने व्याकुळ होऊन जंगलात इकडे तिकडे फिरत होता. तेवढ्यात त्याला मोठा आवाज ऐकू येऊ लागला. त्या आवाजाने कोल्हा चांगलाच घाबरला. पण तो आवाज कोणता प्राणी काढतो या उत्सुकतेपोटी दबकत दबकत आवाजाच्या दिशेने जाऊ लागला. तर त्याच्या नजरेस एक मोठा नगारा पडला. त्या नगाऱ्यावर एका झाडाची फांदी वाऱ्यामुळे आपटत होती, त्यामुळे तो मोठा आवाज येत होता. हे कोल्ह्याच्या लक्षात आल्यावर कोल्हा नगाऱ्यावर आपला पंजा मारू लागला. तेवढ्यात त्याच्या लक्षात आले की नगाऱ्यावर कातडे गुंडाळले आहे. ते ओरबडले तर आत भरपूर मांस असेल, त्यामुळे दोन दिवसाची तरी भूक शमेल. देवाची कृपा समजून त्याने नगाऱ्याचे कातडे कुरतडून फाडले तर आत काहीच नाही. नुसता पोकळ नगारा बघून कोल्हा दुखी झाला. पण कातडे कुरतडताना त्याच्या दाढाही दुखल्या. या गोष्टीचा उपदेश असा की प्रसंग आनंदाचा किंवा भीतीचा असला तरी जो शहाणा माणूस मागचा पुढचा विचार करून वागतो त्याला पश्चातापाची वेळच कधी येत नाही. अशाच प्रकारच्या आजीबाईच्या छान छान गोष्टी ऐकण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ढुम ढुम ढुमाक.